नमस्कार. श्रीवामनराज प्रकाशनाने श्री ज्ञानदेवी चिंतन या पुस्तक मालिकेचे 5 खंड प्रसिद्ध केले आहेत. यात श्री ज्ञानेश्वरीतील ओव्यांवरची परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांची चिंतनपर प्रवचने दिली आहेत. यातील खंड 4 आज बघूया. या खंडाच्या सुरुवातीला दिलेली सुंदर अर्पण पत्रिका आधी बघूया. या खंडात 3 ओव्यांवरची 7 प्रवचने समाविष्ट आहेत. पुस्तकाच्या भूमिकेत परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा सांगतात, कृपायोगाचे महायोगाचे सर्वांग परिपूर्ण असे बहारीचे विवरण केवळ श्री ज्ञानदेवीतच आढळते. प्रस्तुत प्रवचनांमधून साधकांकरता महायोगाच्या काही वैशिष्ट्यांच्या श्रुतितुल्य ओव्यांच्या आधारे उहापोह केलेला आहे. प्रथम प्रवचन 6व्या अध्यायावरील ओवीवर आहे. यात पुढील गोष्टी दिल्या आहेत. योगाची व्याख्या, कृपेकरता पात्रता, ज्ञान उत्पन्न न होण्याची कारणे, सद्गुरु भक्तीतील खोच, दास्य भक्ती, ज्ञान कुणाला देऊ नये, भक्तांच्या तळमळीची खूण. पुस्तकातील 5वे प्रवचन हे गुरु संप्रदाय धर्म या 13व्या अध्यायातील अत्यंत गोड ओवीवर आहे. यात श्री सद्गुरूंची उपासना व भक्ती हा महत्त्वाचा विषय आला आहे. यात ज्ञानाची 18 लक्षणे दिली आहेत. कृपाशास्त्राचा नियम समजावला आहे. सद्गुरु करुणेचा प्रत्यय, सद्गुरूंच्या कार्यासाठीचा अवतारक्रम, दीक्षेने नवीन जन्म, भाववृद्धीची लक्षणे, संप्रदायाचे जतन, संप्रदाय धर्माचा अर्थ व जेथे तेथे सद्गुरू असे विषय समजावले आहेत. सद्गुरु कृपेने यात ज्ञानप्रकाश स्थिर झाल्यावर सद्गुरू उपासना, सद्गुरू भक्ती कशी करावी याचे विवरण अत्यंत बहारदार आहे. अतिशय सुंदर प्रवचने असलेला हा खंड सर्वांनी नीट अभ्यासावा. धन्यवाद.